स्पंदना फायनान्स कार्यालयातून 4,68,000ची चोरी उघडकीस, ब्रँच मॅनेजर व मित्र जेरबंद. धुळे शहरातील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीच्या कार्यालयातून तब्बल 4,68,557 रुपये चोरी प्रकरणी धुळे स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत कंपनीचा ब्रँच मॅनेजर आणि त्याच्या मित्राला अटक केली आहे. दिनांक 13 मे 2025 रोजी सकाळी 8 ते 10:15 वाजेच्या सुमारास फायनान्स कंपनीचे कुलूप उचकटून लॉकर फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम लंपास केल्याचा प्रकार समोर आला होता. यासंदर्भात शिंदखेडा पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे व अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपासाची चक्रे फिरवली. गोपनीय माहितीच्या आधारे स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीचा बँक क्वालिटी मॅनेजर सुभाष परमा चव्हाण, वय 28, राहणार खेडी, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने मित्र पवन उर्फ समाधान दगडू पाटील, वय 35 याच्या मदतीने चोरी केल्याचे उघड झाले. सुभाष चव्हाण याने आपल्या पदाचा गैरफायदा घेत समाधान पाटील यास ऑफिसच्या चाव्या पुरवल्या. सकाळी 7:30 वाजता फायनान्स कंपनीचे कुलूप उघडून आत प्रवेश करत लोखंडी लॉकर फोडण्यात आला आणि त्यातील 500, 200, 100, 50, 20, 10 रुपयांच्या नोटा व कॉईन स्वरूपातील एकूण 4,68,557 रुपये चोरी करण्यात आले. चोरीनंतर समाधान पाटील फरार होण्याच्या तयारीत असतानाच नंदुरबार येथे त्याला अटक करण्यात आली. या कारवाईत दोन्ही आरोपींकडून चोरीस गेलेली संपूर्ण रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. या यशस्वी तपास व कारवाईसाठी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक केदार, असई संजय पाटील, तसेच शशिकांत देवरे, प्रशांत चौधरी, संतोष हिरे, चेतन बोरसे, सुशील शेंडे, हर्षल चौधरी, सुनील पाटील, विनायक खैरनार आणि कैलास महाजन यांच्या टीमने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
दिनांक 13 मे रोजी शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील 4,68,557 एवढी कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे API Kedar व स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना सदर फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अंमळनेरचा मित्र, जो लक्झरी गाडीवर ड्रायव्हरचं काम करतो, असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे सुभाष परमा चव्हाण याने एकूण 4,68,557 इतकी रोकड काढून दिली. त्याचप्रमाणे याच्यातील त्याचा साथीदार, ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती, पवन पाटील, हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्यानेही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत आहे.